मिलिंद शेठ नमस्कार. जय दादा नमस्कार.
नमस्ते.
दोघे विजय गाडा मालक आहात.
तरी आमचा भाऊ नाही तिसरा.
हा.
तरी पण आमची 26 जानेवारीला प्रेक्षणीय लढत बघायला भेटेल.
दादा सांग, काय काय म्हणजे नियोजन आहे 26 जानेवारीचं?
मी सांगतो ना काय येते.
हा, सांगा.
त्यांचं 3.5 लाख रुपये जिंकलेत ना मी 2 वर्षापूर्वी, त्यांना झोप लागत नाही.
हा.
त्यांची झोप अजून 1 लाख, 1-2 लाख रुपये अजून झोप उडवतो यांची.
मिलिंद शेठ, तुम्ही सांगा, कोणत्या साईडने खेळणार तुम्ही?
झोपून जयेश शेटकडे बैल आहे का? तो वासराने माझं काम होणार आहे का?
बैल नाही तर मग काय?
हो, त्यांच्याकडे पाखरे पण आहे, पाखरे आहे.
कुठला आणि माझा तो पाखरा तर लंपी झाला, आजार आहे बिचारा, येऊ दे. आणि सोन्याशी मी गाडी खेळणार नाही, कारण की सोन्याचा मान आणि
मी कुठला बी टाकीन.
बरोबर,
सन्मान हा माझ्या मनात
बैल कशी आहेत का विचारता?
100%.
आहे, माझ्या हृदयातला बैल आहे सोन्या.
बैल नाहीत माझ्याकडे. मग काय बकरी बांधल्यात का मी?
त्याच्यामुळे मी काय सोन्याशी, मोठ्या सोन्याशी गाडी खेळणार. जय शेटनी कुठला पण बैल आणू दे, अख्खा महाराष्ट्रात तयारच आहे.
का नाही केलं? कसा धमाका करतो सोन्या, धमाकाच करीन डायरेक्ट बाहेर घालीन डाव्या खांदी डायरेक्ट धमाका.
धमाका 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 2024 मध्ये होता. आता धमाका नाही,
हा.
25 ला बी करीन.
आमच्याकडे बारकी लवंगी आहे, तीच भारी पडल.
लवंगी आम्ही फोडून टाकतो लवंग्या मिरच्या मोठी मोठी
हा. नाही,
धमाका बिमाका
झोपून ठेवले भल्या भल्या ना खरीदलं चालवलंय.
बरोबर आहे. दोन्ही दोन्ही मोठे गाड्या मालक आहेत. आता तुमचं नियोजन कसं असेल दादा सांगा ना, कसं काय, कुठल्या साईडने तुम्ही खेळणार आहात?
आम्ही डावी साईड सोन्या आणि सोन्याला मी बैल घालीन.
हा, म्हणजे मोठा.
जसा जयेश शेठचा आदर आणि सन्मान आपण बैलगाडा क्षेत्रामध्ये आम्ही लहान भाऊ म्हणून करतो, तसा बैलगाडा क्षेत्रात आपली बैल असू दे, सोन्याचा आदर आपण नेहमी आपल्या मनामध्ये हृदयामध्ये असेल.
हा.
सोन्याची तर या वयाच्या हिशोबात, या वयाच्या सोन्याची तर स्वप्न तर नाहीये, पण सोन्या जितला तरी आनंद आहे आणि मी जितलो तरी आनंद आहे.
नामचे रेस काही होऊ शकत नाही, त्यांची स्वप्न स्वप्नच राहणार आहेत.
आता मागेच आमची लढत झाली होती संदीप भाईची ना माझी, जेवढा आनंद मला जितल्यावरती होतो तेवढाच आनंद अर्जुन संदीप भाई जितले की, कारण की एक ताटात खाणारी माणसं आहेत आम्ही आणि एकत्र राहणार.
हम्म. हम्म. बरोबर.
आता जयेश शेठ आमची शरद झाली तरी पण पुढे चालून लढत होईल नाही होईल शेवटी देवाला माहिती.
हम्म.
पण
म्हणजे त्यांना यांचा बैल पलतो म्हणून यांना लढत करायची नाही.
करायची ना.
ज्या टायमाला जयेश शेठचा पळत होता तेव्हा जयेश शेठने लढत केली.
हो.
काळ काळ वेळ प्रत्येकावरती येतो.
मी नव्हती, तुमच्याशी नव्हती झाली. नाही, तुम्ही चोरून बैल या ना मग लढत करायची नाही.
चारी बैल सांगून झाली होती, ठीक आहे, झाल्या त्या गोष्टी झाल्या.
नाही
याच्या पुढे जयेश शेठची माझी लढत होणार नाही. जर झाली तर मैत्री पूर्ण होईल.
झाली आमची मैत्री.
चालेल, म्हणजे 26 जानेवारीला काय नक्की बघूया बघूया, म्हणजे नियोजन.
आता बघू ना, माघार घेतली, माघार घेतली तर हार मानली.
नाही मित्रांनो, अजून होऊ शकतं, म्हणजे असं नाही काय नाही होणार नाही, म्हणजे होऊ शकते असं अजून काय फिक्स नाही. हा ठीक आहे, चालेल.
नियोजन झाला तर जाईल का दादा?
म्हणजे यांच्या हातामध्ये आता काठी आहे, यांच्या इलाका आहे म्हणून आम्हाला घाबरवतात, असं काय नाही.
हा, मग बघू, पण मी तयार आहे, मी तयार आहे. नाही नाही, मी नाही.
आम्ही बाबा घाबरलो तर आम्ही करू.
अरे मी घाटावर जाऊन पण खेळतो कोणाशी पण.
जयेश शेठचा दरदर आहे, धमाका आहे जयेश शेठकडे, तर काही करू शकतात.
नाही नाही, एवढी चैनी नाहीच माझ्या गळ्यात मोठ्या.
नाही ना, तुमच्याकडे मुंगाडो नाही ना.
माणूस चैनी नाही, मनाने मोठा पाहिजे, बाकी
100%.
दादा,
सोन्याने मोठा नसतो.
मी मनाने मोठा आहे.
बैलगाडा क्षेत्र सोडून व्यतिरिक्त आपला मैत्रीबद्दल काय सांगणार तुमच्या?
आम्ही 3-3 4-4 घंटे बोलत असतो फोनवर तिघ जण. आमचा तिसरा नाही, आम्ही त्रिमूर्ती आहे.
मैत्री म्हणजे
आमचा तिसरा एक भाऊ नाही इथे. तो लग्नाला गेलाय.
बघा कसं आहे, जयेश शेठ जशी माझी बैल खाली जातात, जयेश शेठ त्यांना स्वतःची बैल मानतात. जसे जयेश शेठची बैल जातात तरी मी माझी स्वतःची मानतो. आमचा जितेश कालन झाला, SYP group झाला, आकाश शेठ झाला, भंगारपाडा ग्रुप झाला, म्हणजे आम्ही स्वतःहून बैलांच्या सोबत जायचा प्रयत्न करतो.
बरोबर.
पण त्याचा वेगळ्या लोक अर्थ घेतात, त्याचा मी काय बोलू शकत नाही, कारण की त्यांचं समजून हे सोबत येतात.
बरोबर आहे, मैत्री आहे ती.
आमची बैल आहे म्हणून या हिशोबात आम्ही दोस्त आहे.
आम्ही स्वतःहून जातो आणि आता तुम्ही बघा,
आम्ही तीन तीन चार चार घंटे बोलत असतो घरात. प्रत्येकाच्या बायका बोलतात का बोलता एवढं बोलता तरी काय तुम्ही.
<laughs>
त्यांची वहिनी बोलत असेल, माझी मिसेस बोलत असेल, तुम्ही एवढे बोलता काय?
बोलताय काय?
तीन तीन चार चार पाच पाच घंटे बोलत.
आणि आमच्या तिसऱ्या भावाला तर अजून बायकोच नाही, त्याच्यामुळे त्याला कोणी बोलत.
त्याला कधी बोलत नाही तरी पण तो कट होऊन जातो आकाश राऊत आणि परत 5 मिनिटात येईल, थांब दादा 5 मिनिटात आलो आम्ही.
हा. म्हणजे अशी तुमची तिघांची मैत्री आहे, त्रिमूर्ती तुमची.
त्रिमूर्ती आहे.
हा, 100%.
हे सगळ्या मैत्रीपूर्णच सगळे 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 आपले मित्रच आहेत, कोण आपला दुश्मन नाही बैलगाडा क्षेत्रामध्ये.
100%.
आणि सगळे मैत्रीपूर्णच लढती झाल्या पाहिजे.
सर्व सर्व प्रत्येक.
आता पण जी लढत झाली भुंगाची, आपला मथुर होता इथला कुटारलीचा मथुर आणि डुंगीचा नंद्या, डुंगीचा नंद्या आणि भुंगा पण गेल्या वर्षी पळाला होता, या वर्षी पळाला, पण ती मैत्रीपूर्ण लढत झाली.
कुटारीचा पलालीला, बरोबर.
आमची पोरांना पण सांगितली कुठेही विजय होऊ दे, पण जल्लोष वगैरे नाही. माझा जल्लोष नसतो, मला स्वतःला फोटो काढायला जायचा होता, पण इथे जयेश भेटले, पहिला प्राधान्य त्यांना, नंतर मैत्रीला, नंतर बैलांना, असं माझा स्वभाव आहे. आणि याच्या पूर्वी पण बघितलंच असेल का पूर्ण बैलगाडा,
बरोबर दादा.
आणि आमचा काय संबंध आतापासून नाही, आमच्या संबंधाला 20-25 वर्ष झाले.
पूर्ण बैलगाडा जेवढे आमचे विरोधक होते एक बाजूला होते आणि आकाश राऊत आणि आमची मैत्री एक बाजूला होती, पण आम्ही कुठं कसलो ज्या वेळेला आकाश राऊत बोलेल का परत एकदा गाडी सुंदर आणि भुंगाची पळवल, त्यावेळेला 100% गाडी पळताना दिसेल.
नक्की दादा, शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद. तुमचं प्रेम, तुमची साथ अशीच असू द्या.
धन्यवाद.